पिंपळनेर बसस्थानक वाहनतळाच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ. पिंपळनेर अलंकापुरी नगर परिसरात रस्ता व भूमिगत गटार बांधकाम शुभारंभ. सविस्तर वृत्त. पिंपळनेर येथील बसस्थानक वाहनतळाच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ तसेच पिंपळनेर येथील अलंकापुरी नगर परिसरात रस्ता व भूमिगत गटार बांधकामाचा शुभारंभ आमदार सौ मंजुळा गावित यांच्या हस्ते करण्यात आला. सध्या बसस्थानकांचे सुशोभीकरण होत असल्याने राजे छत्रपती इंग्लिश स्कूल जवळील सामोडे रस्तालगत येथे बसस्थानकाची सोय प्रवाशांसाठी करण्यात आली आहे.
आज आपल्या या पिंपळनेर शहरात अनेक वर्षापासून या बस स्टँडची स्थिती अतिशय खराब झालेली होती आणि या बस स्टँड या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून आपल्या या परिसरातील सर्व नागरिकांची मागणी होती आणि जवळपास दोन तीन वर्षापासून आपल्याही मतदारसंघातील या सर्व बस स्टँडची सुधारणा व्हावी यासाठी आमची मागणी होती आणि त्या याच्यात आपण महाराष्ट्र औद्योगिक विकास क्षेत्र या विभागाच्या मार्फत मागील सरकारच्या सोबत त्यावेळेस उदयजी सावंत होते, हे मंत्री असताना त्यांच्या निधीतून आपल्या या साक्री तालुक्यातील तीन बस स्टँडचे सुधारणा करण्यासाठी त्यांच्या औद्योगिक क्षेत्राच्या माध्यमातून एकंदरीत आपल्याला या पिंपळनेर बस स्टँडसाठी आपल्याला एक कोटी पासष्ट लाखाची या ठिकाणी मदत केलेली आहे आणि तसा निधी मिळालेला आहे. आणि आज आपण या पिंपळनेर बस स्टँडची सुधारणा करण्यासाठी, पूर्ण कॉन्क्रीटकरण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आणि त्यासोबतच आपल्या या पिंपळनेर शहरातील आजूबाजूच्या ज्या कॉलन्या आहेत त्या कॉलनी परिसरातील देखील विकास कामांचं भूमी भूमिगटार असतील, रस्ते असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, त्या कामांचं सुद्धा आज आपण या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे असं मी आपल्या सर्व नागरिकांना आज मी जाहीर करते.
सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित होते. या दोन्ही कार्यक्रमांना महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी आमदार सौ मंजुळा गावित, डॉक्टर तुळशीराम गावित, जिल्हाध्यक्ष शिवसेना ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, जिल्हा उपाध्यक्ष शिवसेना शिंदे गट दीपक पाटील, प्रशासकीय अधिकारी श्यामशेठ कोटावदे, व्यापारी आघाडी योगेश नेरकर, योगेश नंदन, मगन अहिरे, तालुका अध्यक्ष अनुसूचित जाती अजय सूर्यवंशी, संघटक रवींद्र सोनवणे, विष्णू पवार, पिंपळनेर अध्यक्ष सुरेश खैरनार, ओबीसी सेल श्रीकांत मराठे, विभाग प्रमुख गोटू चौरे, तालुका संघटक चंदू गवांदे, प्रशांत चौधरी, उपतालुका प्रमुख उदय बिरारी, विकी वाघ, अमित सूर्यवंशी, नितीन कोतकर, प्रमोद भैया गांगुर्डे, अमोल पाटील, शिवा जिरे, नाशिर सय्यद, बबलू शेख, सुभाष चौधरी, सुवर्णा अजगे, संगीता पगारे, बसस्थानक अधिकारी सुनील महाले, डेपो मॅनेजर कुणाल घरमोडे, सुभाष नेरकर, अमोल पाटील, इम्रान सय्यद, वाहतूक नियंत्रण पोपट ठाकरे इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाविषयी शिवसेना जिल्हा प्रमुख तुळशीराम गावित यांनी नवापूर गर्जना न्यूज चॅनलशी बातचीत केली. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, संपादक अनिल बोराडे.
पिंपळनेर या पावनभूमीमध्ये, पिंपळनेर नगरीमध्ये पिंपळनेर बस स्थानकाचं महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आणि औद्योगिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या पिंपळनेर बस स्थानकाचं कॉन्क्रिटीकरणाच्या रस तिथल्या फ्लोअरचं या ठिकाणी आज लोका म्हणजे भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे अजितदादा पवार आणि औद्योगिक विकास एम I D सीचे एम I D सीचे उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून मागच्या वेळेला मागच्या सरकारच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेव्हा आमदार सौगती मंजुळा गावित आणि आम्ही सर्वांनी त्याचे प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी पाठपुरावा करून औद्योगिक विकास महामंडळ आणि राज्य परिवहन महामंडळ यांच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि उदय सामंत साहेब परिवहन मंत्री, औद्योगिक महामंडळाचे मंत्री असताना त्यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या धुळे जिल्ह्यासाठी ते दहा कोटी चौतीस लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. ते धुळ्याचं बस स्थानक, साक्रीचं बसस्थानक आणि पिंपळनेरचं बसस्थानक आणि चिमठाळेचं बसस्थानक आणि दोंडाईचं बसस्थानक याच्यासाठी हा दहा कोटी चौतीस लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. त्यापैकी पिंपळनेर येथे या ठिकाणी या बसस्थानकाच्या फ्लोरिंगचं म्हणजे खालचं रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचं तळ या ठिकाणी आज त्याचं भूमिपूजन केलं. त्याच्यासाठी हा दोन कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि ते कामाची सुरुवात आजपासून या ठिकाणी झालेली आहे. म्हणून सर्व जनतेला आज हे पिंपळनेरचं बस स्थानकाचं एक दीड महिन्यामध्ये काम पूर्ण होईल आणि त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी तूर्त सध्याची व्यवस्था, परिवहनची व्यवस्था, जाण्या येण्याची व्यवस्था ही सामोडे रोडवरील त्या राज्य छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलच्या शेजारी जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी हे बस स्थानक त्या ठिकाणी तात्पुरतं नेलेलं आहे. म्हणून सर्व प्रवाशांना, सर्व जनतेला आवाहन करतो की आपण कृपया त्या ठिकाणी थांबावं आणि जाण्या येण्याची सोय बसच्या माध्यमातून आपल्याला कुठे जायचं असेल त्या माध्यमातून जाण्या येण्याचा आपण प्रवास करावा. त्याचबरोबर आज या पिंपळनेर नगरीमध्ये पिंपळनेर नगर परिषदेसाठी जे मागच्या वेळेला एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे आपल्याला पिंपळनेर नगर परिषदेचे पंच्याऐंशी कोटीचा निधी हा रस्ते, गटारी, लाईट आणि याच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी आज अलंकापुरी पिंपळनेर या ठिकाणी आज या दोन कोटीच्या कामाचं या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. त्यात या ठिकाणी हे अंतर्गत म्हणजे कॉलनी अंतर्गत ज्या मल निसारणाचं आणि याचं कामा कामासाठी आणि ड्रेनेजची पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आजपासून केलेलं आहे. त्याचं लोकार्पण भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून सर्व पिंपळनेर नगरीतल्या आणि अलंकापुरी नगरीतल्या सर्व नगरवासियांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण हे काम करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि लवकरात लवकर ज्यांना काही पाण्याचे नळ कनेक्शन घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर आपण पाण्याचे नळ कनेक्शन घ्यावे. कारण या ठिकाणी जे काही रस्ते करायचे, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करायचे, ते रस्ते होतील तर पुन्हा भविष्यामध्ये पंचवीस ते तीस चाळीस वर्ष ते रस्ते राहतील, टिकतील. याच्यासाठी आपण ते पुन्हा ते रस्ते तोडण्यात येऊ नयेत म्हणून आपण लवकरात लवकर सर्व नागरिकांना विनंती करतो, ज्यांना ज्यांना पाण्याचे नळ कनेक्शन घ्यायचे असतील त्यांनी ते त्वरित नळ कनेक्शन नगर परिषदेकडून पैसे भरून ते आपण त्वरित घेण्यात यावं या ठिकाणी विनंती करतो, आवाहन करतो. आणि त्याचप्रमाणे सर्व नागरिकांना देखील विनंती करतो की आपण आपल्या शहरामध्ये स्वच्छता ठेवावी, झाडं लावा, झाडे जगवा आणि पाण्याचा देखील आपण जपून वापर करावा अशी मी सर्व नागरिक बंधू भगिनींना आवाहन करतो. आणि या ठिकाणी आयोजकांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर प्रकारे, चांगल्या प्रकारे आयोजित केला आणि सर्व जनता या कॉलनी.